मुलांनो, आजचा नवा दिवस, नवी कथा. आजच्या कथेचं नाव आहे फुकटचे सल्ले, जे बाजारामध्ये खूप मिळतात. असंच एक तरुण व्यावसायिक होता. त्याने एक अगरबत्ती दुकान टाकलं. अगरबत्ती माहिती आहे ना आपल्याला? आपण जी देवाजवळ लावतो ती अगरबत्ती. त्याचं दुकान टाकलं. दुकान टाकलं, मस्तपैकी पुढे बोर्ड लावला वर, इथे सुगंधित अगरबत्ती मिळेल. झालं, दुकान चालू झालं. एक गिराईक दुकानामध्ये आलं. आल्यानंतर त्यांना सांगितलं, दुकान तर छान आहे तुमचं, पण मला एक सांगा म्हणे, बाहेर जो बोर्ड लावलाय ना त्याच्यावर सुगंधित काय लिहायची गरज आहे? उदबत्ती किंवा अगरबत्ती तर सुगंधित असते, दुर्गंधित थोडीच असते. तुम्ही असं का? मग त्यांनी सुगंधित शब्द काय केला? वगळला. फक्त लिहिलं इथे अगरबत्त्या मिळतील. काही दिवस गेले, पुन्हा दुसरं एक गिराईक आलं. त्यानं सांगितलं, अहो दुकान तर छान आहे तुमचं, आता इथं अगरबत्त्या मिळतील म्हणजे दुकानच इथे म्हणल्यानंतर इथेच मिळतील ना, इथं लिहायची काय गरज आहे? तुम्ही असं आहे का? ठीक आहे ठीक आहे. त्याने इथं शब्द काय केला? कट केला. नुसती आता पाटी बोर्ड काय राहिला, अगरबत्ती मिळतील. परत तिसरा एक आला शहाणा ग्राहक. तो आला, त्यानं अगरबत्त्या घेतल्या, म्हणाला, अहो तुम्ही बोर्ड लावलाय पण जरा विरोधाभास वाटतो राव मला. लेखक म्हणे काय, सॉरी तो दुकानदार म्हणे काय विरोधाभास वाटतोय? तो म्हणे मग तुमच्या दुकानाच अगरबत्त्याच आहे ना, मग इथं अगरबत्त्याच मिळतील ना, दुसरं काय मिळणार आहे? काय गरज नाही म्हणे याची. तो म्हणे ठीक आहे हो. बोर्डच पूर्ण ब्लँक केला, काढून ठेवला. 8 दिवस झाले, 10 दिवस झाले, हळूहळू ग्राहक मंदावला ना, दुकानाकडे गिराईक येईना. 10-12 दिवसानंतर त्याचा एक जुना मित्र त्या ठिकाणी दुकानामध्ये आला. दुकानामध्ये आल्यानंतर त्यानं सांगितलं, अरे यार मित्रा, एवढं छान दुकान टाकलंय पण काय ग्राहक खूपच कमी रे. तो म्हणे तू काय मूर्ख आहेस म्हणे, अरे एवढं मोठं दुकान टाकलंस, एवढं सुंदर दुकान टाकलंस, तुला सदा एक बोर्ड लावता आला नाही का रे, इथे सुगंधित अगरबत्त्या मिळतील म्हणून? त्यानं डोक्याला हात लावला. काय बोध घ्यायचा मित्रांनो या कथेतून? अरे मित्रांनो, तुम्हाला जीवनामध्ये प्रत्येक टप्प्यावरती सूचना देणारे लोक भेटतील, सापडतील. असे लोक सापडतील ज्यांना त्या विषयामधलं काहीच ज्ञान नसतं, तरी पण ते सल्ला सांगतील आणि असं सांगतील की जणू काही त्या विषयामध्ये त्यांची PhD झाली.
अशा लोकांचे सल्ले जर ऐकले ना तर तुमच्या प्रगतीला नक्की खीळ बसेल. म्हणून आपण नेहमी आपण जो व्यवसाय आहे, आपलं जे काम आहे, आपलं जे क्षेत्र आहे, त्या क्षेत्रामध्ये यशस्वी झालेल्या लोकांचे किंवा तज्ञांचे किंवा शेवटी आपल्या विवेकाचा सल्ला घ्यायचा. आणि मित्रांनो, एक लक्षात ठेवा, तुम्हाला तुमच्यापेक्षा जास्त कोणीच ओळखत नाही बरं का. धन्यवाद.